Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, नागपूर महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये विविध वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या होत्या आणि त्याच्या अनुषंगाने आता वेळापत्रक जे आहे, म्हणजे तुमची एक्झाम डेट जी आहे ती पण डिक्लेअर झालेली आहे. त्याचं SHIFTWISE TIME TABLE जे आहे ते डिक्लेअर झालेलं आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जे काही वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, लेखापाल, कर संग्राहक या पदांसाठी जी काही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे नागपूर महानगरपालिकेतर्फे, मग त्याचं एक्झामचं एक्झॅक्ट टाइम टेबल काय आहे किंवा एक्झाम कोणत्या शिफ्टमध्ये कंडक्ट होणार आहे याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत. आणि ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये बऱ्याचशा नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये NET, SET, T E T, anganwadi, lab technician, lab assistant, A N M, G N M या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. सध्या अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही दोन हजार रुपयांमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे वन इयर एवढी असणार आहे. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आता आपण जाणून घेणार आहोत की नागपूर महानगरपालिका याच्यामध्ये जी काही एक्झाम डेट डिक्लेअर झाली आहे त्याच्यामध्ये कोणत्या पदासाठी कधी एक्झाम होणार आहे हे आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, तुमची एक्झाम डेट जी आहे ऑलमोस्ट डिक्लेअर झालेली आहे. सात ऑक्टोबर पासून सात आणि सात आठ ऑक्टोबरला तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे जी आहेत ती सरळ सेवेने भरण्यासाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे वर्तमानपत्रामध्ये ती रिलीज झालेली होती. त्या अनुषंगाने ही एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. मग याच्यामध्ये बघा, कनिष्ठ लिपिक या पदासाठी सात ऑक्टोबरला एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. सकाळी नऊ ते अकरा या टाइम मध्ये तुमची एक्झाम जी आहे ती होणार आहे. शिफ्ट वन असणार आहे. त्यानंतर लेखापाल या पदासाठी सकाळी नऊ ते अकरा असणार आहे, शिफ्ट वन सात तारखेलाच. डेटा मॅनेजर या पदासाठी पण एकच शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे सात तारखेला. कनिष्ठ लिपिक यांची एक्झाम देखील सात ऑक्टोबर रोजीच कंडक्ट होणार आहे आणि सकाळी नऊ ते अकरा दरम्यान ही एक्झाम कंडक्ट होणार आहे. एकच शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे. त्यानंतर ग्रंथालय सहाय्यक असेल, कनिष्ठ लिपिक, सिस्टीम अनालिस्ट, विधी सहाय्यक या सर्व आतापर्यंत जी काही पदं सांगितली त्या सर्व पदांसाठी सात ऑक्टोबर रोजी एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. आणि कनिष्ठ लिपिक यांची एक्झाम जी आहे ती सात ऑक्टोबरला सायंकाळी पाच ते सात या शिफ्ट तिसऱ्या शिफ्टमध्ये होणार आहे. सिस्टीम अनालिस्ट यांची पण जी एक्झाम आहे सात ऑक्टोबरला संध्याकाळी पाच ते सात असे दोन तासामध्ये ही एक्झाम जी आहे कंडक्ट होणार आहे. शिफ्ट तिसरी शिफ्ट असणार आहे. आणि कनिष्ठ लिपिक, ग्रंथालय सहाय्यक या दोन पदांसाठी जी एक्झाम आहे दुपारी एक ते तीनच्या दरम्यान कंडक्ट होणार आहे. दुसऱ्या शिफ्टमध्ये ही एक्झाम होणार आहे. त्याच्यानंतर बघूयात की आठ तारखेला म्हणजे आठ ऑक्टोबरला कोणत्या कोणत्या पदांसाठी एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. तर कर संग्राहक हे एक पद आहे, त्याच्यासाठी आठ ऑक्टोबरला सकाळी नऊ ते अकरा या वेळेदरम्यान एक्झाम होणार आहे. त्याच्यानंतर प्रोग्रामर असेल, स्टेनोग्राफर आहे, या तिन्ही पदांसाठी सकाळी नऊ ते अकराच्या फर्स्ट शिफ्टमध्ये एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे आठ तारखेला. त्याच्यानंतर पुढची जी पदं आहेत ते आहे कर संग्राहक आणि हार्डवेअर इंजिनियर. तर कर संग्राहक या पदासाठी पण दुपारी एक ते तीन शिफ्ट, सेकंड शिफ्टमध्ये ही एक्झाम होणार आहे. हार्डवेअर इंजिनियर या पदासाठी पण एक सेकंड शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे दुपारी एक ते तीनच्या दरम्यान. आणि कर संग्राहक हे जे पद आहे त्याच्यासाठी आठ तारखेला सायंकाळी पाच ते सात या दरम्यान शिफ्ट तिसऱ्या शिफ्टमध्ये एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. तर बघा, आणि ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिट कार्ड रिगार्डिंग काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जेव्हा फॉर्म फिलअप केलेले होते त्याचे लॉग इन आयडी आणि पासवर्ड तुमच्याकडे असतील तर नागपूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती क्लिक करून तुम्ही हे तुमचे प्रवेशपत्र जे आहेत ते डाउनलोड करू शकता. त्यासाठी नागपूर महानगरपालिकेची जी काही वेबसाईटची लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे. ठीक आहे, तर पहा, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की कोणत्या पदांसाठी एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे, कोणत्या शिफ्टमध्ये, किती शिफ्टमध्ये ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे की नागपूर महानगरपालिकेमध्ये हे जे काही शिफ्ट वाईज टाइम टेबल जे आहे ते डिक्लेअर झालेलं आहे आणि त्यामध्ये कोणत्या विविध पदांसाठी कधी एक्झाम होणार आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे. आणि अकॅडमीमध्ये बघा, बऱ्याचशा विविध पदांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. एएनएम, जेएनएम साठी पण नवीन बॅच जी आहे ती सुरू आहे आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे किंवा तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.